कधी आपण स्वतःलाच प्रश्न विचारले आहे का, मी इतका त्रास का सहन करतोय? मी एवढं चांगलं करतो तरी का माझं जीवन अडकल्यासारखं वाटतं? का प्रत्येक वेळी माझ्यावरच परीक्षा येते? समोरच्याने काही चुकीचं केलं, जगाने जे काही करायचं ते करून टाकलं, पण प्रश्न एक कायम एकच, आपल्यावरच का? आपल्या आयुष्यात घटना इतक्या विचित्र, इतक्या कडवट, इतक्या वेदनादायी असतात की आपण विचारतो, देवा हे काय चाललंय, मी कुठे चुकते? आणि इथेच येते ती ओवी जी मानवी आयुष्याचा सर्वात मोठा गैरसमज फोडते. जी ओवी सांगते, तू ज्या गोष्टीला त्रास समजतोस ती गोष्ट तुझ्यासाठी त्रास नसतेच. घाबरू नका. आज मी तुम्हाला देवाने स्वतः उत्तर दिलेलं उत्तर सांगणार आहे. असं उत्तर जे आयुष्यभर उलथून टाकतं, असं जे उत्तर जे आयुष्य उलथून टाकतं, असं उत्तर जे तुमच्या सगळ्या राग, दुःख, अपेक्षा, वेदना क्षणात शांत करून टाकतं. आज आपण अशी ओवी समजून घेणार आहोत ज्यामुळे पुढे आयुष्यात एकही प्रश्न विचारणार नाही, हे माझ्याबरोबरच का? माझ्या प्रिय प्रेक्षकांनो, आजची ओवी तुमच्या मन हादरवेल, पण तुमचं जीवन बदलवेल आणि तुमच्या वेदनांना दिशादर्शन करेल. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही ओवी समजलात की तुमचं पूर्ण संपूर्ण आयुष्य नव्यानं सुरू होईल. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, कारण पुढील व्हिडिओमध्ये ज्ञानेश्वरीतील सर्व अध्यायांचे अत्यंत खोल अर्थ सांगणार आहोत. हा व्हिडिओ एखाद्या अशा व्यक्तीला नक्की शेअर करा जी सध्या आयुष्यात संघर्ष करत आहेत. आता सुरू करूया मंत्रमुग्ध करणाऱ्या ओवीचं विश्लेषण. ते काढून काय किजती, लिप्त केवी सेविजती, मज नये उपपत्ती याची लागी. येथील ते म्हणजे ते काढून किजती, येथील ते म्हणजेच आपल्या डोक्यातल्या कल्पना, गैरसमज, अहंकार, चुकीचे निष्कर्ष. जीवनात एखादी घटना घडली की आपण ताबडतोब न्याय करतो. हा माणूस वाईट आहे, परिस्थिती भयंकर आहे, माझ्याबरोबर अन्याय झाला आहे, यातून मला यातून काहीच फायदा नाही. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हे निष्कर्ष काढून तू काय करतोस? हे निष्कर्ष काढून तुझ्या वेदना वाढवतात, पण समाधान मिळत नाही. तुम्हाला ऑफिसमध्ये कोणी अपमानित केलंय, तुम्ही लगेच समजलं माझी किंमत नाही, माझा अपमान नाही, मला काही येत नाही. पण खरी गोष्ट ही असते, तो अपमान नाही, तो ती तुमच्या मनाला दिलेली परीक्षा होती. म्हणून महाराज म्हणतात, निष्कर्ष काढू नकोस, कारण ते निष्कर्ष तुझा शत्रू आहेत, सत्य नाही. लिप्त म्हणजे लिप्त केवी सेविजती म्हणजे लिप्त म्हणजे एखाद्या गोष्टीला चिकटलेला, त्यात अडकलेला. केवी सेविजती म्हणजेच सेवा कशी करणार, आध्यात्मिक प्रगती कशी होणार. म्हणजे आपण जर राग, दुःख, अपमान, घटना यांच्या अर्थांमध्ये अडकून बसलो तर भगवंताची सेवा कशी होणार, आत्मोन्नती कशी होणार? हे अगदी सोप्या भाषेत. एक शिष्य गुरूंसाठी दिवा लावायला गेला, पण त्याच्याकडे लक्ष त्याच्या पण त्याचं लक्ष दिव्याकडे नाही, तर तो मला नेहमी छोटे कामच का दिले या विचारतात या. म्हणून गुरु म्हणतात, तू दिवा लावत नाहीस, तुझं मन दुःखात लिप्त झालेलं आहे. म्हणजे आपण ज्याला समस्या समजतो त्यातच अडकून राहणे म्हणजे स्वतःचा मार्ग अडवणे. मज नये उपपत्ती म्हणजे भगवंत म्हणतो, तुझे निष्कर्ष मला मान्य नाही. म्हणजे तुला जे वाईट वाटतं ते माझ्या दृष्टीनं वाईट नसतंच. तुला वाटतं ते मी हरलो, पण देव म्हणतो हे तुझं शिक्षण आहे. तुला वाटतं यश दूर आहे, देव म्हणतो वेळ योग्य नाही, तू योग्य मार्गावर आहेस. ही ओळ एक जबरदस्त विधान करते. देवाला आपल्या तक्रारीचे निष्कर्ष मान्यच नसतात, कारण आपण जे पाहतो ते अत्यंत सीमित आहे आणि देव जे घडवते अत्यंत व्यापक आहे. शेवटची ओळ म्हणजे याची लागी म्हणजे याच कारणामुळे जे ज्ञान दिलं जातं, तू अडकू नकोस म्हणून, ते दुःखाच्या पिंजऱ्यात बंदिस्त होऊ नकोस म्हणून. ही ओवी खरे सात तर सांगते, तू आयुष्याचा अर्थ चुकीचा काढतोस, त्यामुळे तुला वेदना होतात. जीवनात जे घडतंय ते तुझ्या नाशासाठी नसतं, ते तुझ्या उभारणीसाठी असतं. ही ओवी हे शिकवते की संघर्ष म्हणजे शिक्षा नाही, तो तुझी उंच वाढवण्यासाठी पूल आहे. या ओवीचा सार असा, निष्कर्ष काढू नको, चिटकून राहू नको, घटना समजण्याआधी त्यांच्यावर राग करू नको आणि सर्वात महत्त्वाचं, देवाच्या दृष्टिकोनाला मान दे. आजची ओवी तुमचं जीवन बदलवणारी आहे, कारण या ओवीत सांगितलेल्या चारही गोष्टी तुमच्या दुःखाचे मूळ कारण आहे. माझ्या प्रिय मित्रांनो, आजची ओवी जर तुम्हाला मनात मनाला स्पर्शून गेली असेल तर, तुमच्या मनात एखादी गोष्ट हलली असेल तर या देववाणीतून तुम्हाला एक काहीतरी करण्यास हक्कदार आहेत. व्हिडिओला लाईक करा तुमचा, कारण तुमचा एक लाईक या ज्ञानाचा प्रसार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील ओव्या आणखी खोल, आणखी तीक्ष्ण, आणखी जीवन बदलणारे असतील. ही ओवी एखाद्या अशा व्यक्तीला नक्की शेअर करा तो सध्या मनाने तुटलेला आहे. कॉमेंट्समध्ये लिहा, मला ओवी समजली. यामुळे तुमचा सहभाग वाढतो, ज्ञानाचा प्रसाद पुढे जातो. जय हरी.